आज जालना जिल्हा बंदमध्ये आपण सर्व Maratha सेवकांनी सहभाग घेतला, त्यासोबत भोकरदन शहरातील सर्व व्यापारी बांधव यामध्ये सहभागी झाले आणि उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. खरं म्हणजे हे सरकार, मग याच्यामध्ये महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, खरं म्हणजे ह्या लोकांनी Maratha समाजाला झुलवत ठेवण्याचं काम चालवलेलं आहे. त्यांनी अगोदर पंधरा दिवस मागितले होते, आपण पंधरा दिवस दिले, त्यांनी सांगितलं एक महिना वेळ लागणार आहे. एका महिन्याचा सोडून एक वर्ष झालं, परंतु या हरामखोरांनी आपल्याला आतापर्यंत आरक्षण दिलेलं नाही. खरं म्हणजे Maratha समाजाला झुलवत ठेवण्याचं आणि Maratha समाजाचा अपमान करण्याचं काम ह्या लोकांनी केलेलं आहे. यापूर्वी आपण एक त्याची जे पत्रकार परिषद ऐकली होती, त्यांनी सांगितलं होतं की आपल्याला काय बोलून मोकळं व्हायचं, Maratha समाज लोकसभेमध्ये तुम्हाला कोलून मोकळा झालेला आहे, आता विधानसभेच्या अगोदर तुम्ही सुधारणा करा. जर विधानसभेच्या आत या सरकारनं मनोजदादा जरांगे यांच्या भूमिकेची दखल घेतली नाही तर निश्चितपणे येत्या विधानसभेमध्ये या सरकारला याची किंमत चुकवावी लागणार आहे. त्याच्यामुळं आम्ही खरं म्हणजे ओबीसी बांधवांमध्ये आणि Maratha बांधवांमध्ये भांडणं लावण्याचं काम हे सरकार करते. आता जे एक पुरस्कृत आंदोलन सरकार पुरस्कृत वडीगोद्रीला चालू आहे, हे सरकारचं पुरस्कृत आंदोलन आहे, हे देवेंद्र फडणवीसांचं पुरस्कृत आंदोलन आहे. ते मी याच्यामुळं सांगतोय कारण तिथं जी काल मारहाण झाली होती, तर मारहाण ज्यावेळेस झाली त्याच्यामध्ये जे नावं आले ते धनगर समाजाच्या कार्यकर्त्यांचे आले. धनगर समाजाची मागणी काय? धनगर समाजाची मागणी ही आहे की आम्हाला एस टीमध्ये आरक्षण मिळालं पाहिजे. आणि मग तुमचं खरं आंदोलन कुठं चालू आहे तर ते पंढरपूरला चालू आहे. ते म्हणतायत की एस टीमध्ये धनगर समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे आणि मग तुम्ही ओबीसीमध्ये आणि Maratha समाजामध्ये जे भांडणं लावण्याचं काम चालू केलेलं आहे हे तात्काळ बंद करा. आणि मनोज दादांची तब्येत ढासळत चाललेली आहे, लवकरात लवकर Maratha समाजाला आरक्षण द्या एवढं कळकळीचं आवाहन करतो. भांडणं लावणं बंद करा, अन्यथा विधानसभेत तुम्हाला किंमत चुकवावी लागेल, हे तुम्ही जाणून घ्या. एवढंच आवाहन करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय जिजाऊ, जय महाराष्ट्र.